तर हे अद्रकवालं पामगुळ घेतलेलं आहे, अडीचशे वालं अडीचशे रुपये किलो. आणि हे ना प्लेन. मस्त इथं फिरता फिरता आलो परत एक ठिकाणी. इतकी छान प्लांट आहे, मी ते घेऊन मस्त छान कुंडीत लावणार. इतकी भारी भारी प्लांट जमा करते मी, तुम्हाला दाखवते. वाव, किती मस्त आहे. माती राहू देते ना तशीच ना, बघू शकता. हा हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता आम्ही आलेलो होतो वैभवच्या हॉस्पिटलला आणि आता तर इथे बघू शकता किती मोठं आम्हाला मशरूम दिसलेलं आहे. तर ह्या याचं नाव काय म्हणता नक्की सांगा. बघू शकता की माझा पाय इतका आहे आणि हे मशरूम बघू शकता किती छान आहे. तर आम्हाला असंच जाता जाता दिसलं, म्हटलं काय आहे तर बघू. बापरे किती छान. त्याचे लेयर्स बघू शकता, कलर तर असं दिसलेलं आहे. तर इथे पामगुळ घेतलं, बघू शकता अडीचशे रुपये एक किलो करेल.
एक किलो
तर हे अद्रकवालं पामगुळ घेतलेलं आहे, अडीचशे वालं अडीचशे रुपये किलो.
दो.
आणि हे ना प्लेन वालं दोनशे रुपये आहे. मागच्या वर्षी हे घेतलं होतं मी पामगुळ आहे.
पामगुळ ना?
कहाँ से आप? का
कहाँ से आता है ये?
हम कन्याकुमारी से, तमिलनाडु।
कन्याकुमारी.
अरे बाबा,
बापरे, भरपूर लांबून आले. तिकडे आपण तिकडून घेतलं होतं एकदा ना.
वो अपना गाड़ी है।
हा वहाँ से लिया था मैंने पिछले ना, मागच्या वर्षी ना घेतलं होतं. बघू शकता एक किलो घेतलं मी. आ गए.
आ गया, देख लो.
वो
हो गया मेरा दो सौ रुपया.
क्या नाम है उसमें?
सुबह सुबह है.
हाँ, सुबह।
हाँ?
मस्त इथून पामगुळ घेतलेलं आहे मी, मागच्या वेळेस घेतलं होतं मी. मस्त मस्त इथं फिरता फिरता आलो परत एक ठिकाणी. इतकी छान प्लांट आहे, मी ते घेऊन मस्त छान कुंडीत लावणार. इतकी भारी भारी प्लांट जमा करते मी, तुम्हाला दाखवते.
छान प्लांट आहे तर तुम्हाला दाखवते.
बघू शकता आता इथे इथे हे किती मस्त आहे. तर मी काय करणार, एका कुंडीत मस्त लावणार आहे, तुम्हाला पण दाखवेल. बघू शकता किती सुंदर आहे ना. अ थांबा आली.
तर असे प्लांट जमा करते मी, इतके सुंदर सुंदर आहे. का
मी इथे ठेवलं.
तिथे नाही ना, ते बघ तिथे ठेव, आणते इकडं. तर बघू शकता मी खूप प्लांट जमा केले इथे. तर असे एवढे जमा केले आणि हा एक डिफरंट आहे, बघू शकता फर्न सारखाच आहे, हे जमा केलेले आहे.
मी हे
हम्म तर अशी लावेल मी. चला बघू. विहान खेळतो इकडे.
इकडे ये क्या किती मोठं आहे हे बघ, याच्या खाली बघ.
बघू
हा बघ अजून एक. इकडे आहे विहान. ते हे बघ, याच्याकडे नांगा दिसते हो.
तिथे कसं बघतोय तो बघ ते टियारा.
नाही का तर इथे
तर बघू शकता इथे इथे दाखवा, असे डिफरंट प्लांट दिसतंय मला. इकडे बघू, इथे बघू शकता, हा हे एक, इथे हा एक. अ कसं उगतं ना हा स्कूल डायरेक्ट चप्पट.
हा, हे बघ कास मोठा.
हा
ए त्या विहिरीकडे नका जाऊ.
ए इथे पण किती मस्त प्लांट आहे,
हे बघ इथे झाकण आहे.
बघू शकता इथे किती सुंदर दिसतंय ते.
ए
इकडे
वरचं
बघू शकता हे
बरं इकडे आण.
किती मस्त फ्लावर दिसते, एकदम छोटे छोटे आहे, भारी. वाव किती मस्त आहे. माती राहू देते ना तशीच ना, बघू शकता.
हा इतकं भारी दिसेल ना ते दोन चार.
हा भारी दिसेल एकदम. हा थांबा आली, एक मिनिट आली. बघू शकता इथं प्लांट जमा करते मी. वैभव शोधू लागतोय मला. दाखव दाखव,
दे. हे बघ
ही भारी दिसत पण इथे बघ किती आहे.
ते बघ ही नी. हे बघ हे.
हा ते घ्यायचे ना मला ते जास्त.
हे हो का बाजूला हे तोडून काढू का?
हा घे, हा काढा खालून मातीचं इथं
अवघड आहे.
खाली परत नाही का मुळं त्याची.
हम्म हम्म काढ.
हा आलं. वा कियाराने पण केलं का जमा? हा हे बघ इथे.
हे हे बघ कियारा, हे उपट, हे उपट.
एकाच ठिकाणी लावले ना, इतके छान दिसतील. तर बघू शकता असे व्हायलेट कलरचे फुलं दिसत आहे. असे व्हायलेट कलरचे फुलं आहे. तसे छोटे छोटे प्लांट आहे, मस्त जमा करते आणि एकाच ठिकाणी लावणार घरामध्ये. जी कुंडी आहे ना आपली, त्याच्यामध्ये भारी एकदम मस्त वातावरण. तर असंच आम्ही काल आलो होतो वैभवच्या हॉस्पिटलला, पण मग कालचं काही शूट केलं नाही आणि आज सकाळपासूनचं करते मी शूट. तर इतके छान प्लांट भेटले मला. तर ते एकाच कुंडीमध्ये मी छान असं छोटंसं गार्डन टाईप करणार आहे आणि त्याच्यात छोटे छोटे असे माझ्याकडे आहे चिनी मातीचे जे डेकोरेटिव्ह आयटम्स, तर ते ठेवेल मशरूम वगैरे. तर आता घरी चाललेलो आहे आणि वातावरण बघू शकता असं झालेलं आहे. आणि काल भरपूर पाऊस आला होता, तो शेअर करता नाही आला मला. इतका पाऊस जोरात होता ना इकडे त्र्यंबककडे, तर बापरे. आणि आता चाललेलो आहे आपण घरी. तर घरी गेल्यानंतर तुम्हाला सगळे मी प्लांट्स दाखवेलच. आणि विहान आणि ते तर दमले, झोपले ते मागे. तर चला आता घरी जाऊ आणि घरी गेल्यानंतर बोलतेच.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day.
घरी आलो आणि ते झाडं आणले होते ना मी, तर त्याचं छान मी गार्डन केलेलं आहे आपल्या छोट्या कुंडीमध्ये. तर बाकीची ही झाडं आहे ना ते हे सुकून गेले असे, तर ते म्हटलं एका कुंडीत वगैरे लावून देईल, बघेल आता मी. तर इतकं सुंदर केलेलं आहे ना, तुम्हाला दाखवते. ऐक, इथंच बसते मी. आणि आता मशरूम ठेवून घेऊ आपण तिथे. बघू शकता इथे मशरूम ठेवते आणि असं आपलं गार्डन दिसतंय छोटंसं, बघू शकता. इतकं सुंदर केलेलं आहे, एकदम भारी दिसतंय. तुम्हाला जवळून दाखवते, इतकं छान दिसतंय. तर ही कुंडी रिकामीच होती ना, तर त्याच्यामध्ये ते मी जे झाडं सगळे तिथून आणलेले सगळे याच्यात लावले. इतके सुंदर दिसतंय ना. आणि हे मोत्यासारखी इतकी छान दिसतंय, बघू शकता. इतकं सुंदर ना, वेगळंच एकदम. जवळून तुम्हाला झूम करून दाखवते कसं फुल आहे, बघू शकता असं आहे. एवढं झूम करून या पद्धतीचे फ्लावर्स आहे.
Under the boughs where the shadows Play.
मस्त
The wind hums songs at the break of day.
झाडांना पाणी टाकून दिलं, कारण आता आज तर खूपच ऊन होतं. चला दूध तापत ठेवते आणि मस्त पामगुळ भेटलं, ते पण मी ना एका बरणीत भरून ठेवणार. आणि आता माहिती तुम्हाला दिवाळीचं लवकर दिवाळी लक्ष्मीपूजन येईल तर भांडे घासावे लागतील. तर मग हे काचेच्या बरण्या वगैरे सगळं आता याच्यात मी गुळ ठेवते भरून. काचेच्या बरण्या, प्लॅस्टिकच्या बरण्या, सिरॅमिकच्या सगळ्या मी डिशवॉशर्समध्येच घासते. स्टीलचे भांडे सगळे, आणि माझे भांडे मी एवढे ठेवलेलेच नाही वरती, तर सगळे डिशवॉशरमध्येच जात आहे भांडे वगैरे. फक्त एक्स्ट्राचे जे आपले दुसरे भांडे असतात ना पर्लचे, आता ब्लॅक पर्ल झाले हे हे नंतर लोखंडी भांडे ते हाताने घासायला लागतात. आणि ह्या वर्षी, मागच्या वर्षी मी पितळाचे भांडे घासले नव्हते, तर ह्या वर्षी पितळाचे भांडे घासायचे, तर ते हाताने घासणार. बाकीचे तर सगळे डिशवॉशरमध्येच, म्हणून मला टेन्शन नाही. थोडं जेव्हा दिवाळीच्या आधीच एक दोन दिवस आधी मी काम करणार सगळे. बाकीचं घरातलं तर आवरणं राहीलच, ब्लँकेट वगैरे ते धुवून घेईल आधीच. तर कारण आता उन्हाला सुरुवात झाली ऊन यायला, तर मग हळूहळू दिवाळीची तयारी करायला सुरुवात करेल. तर असं चला आता इथे दूध तापत ठेवते आणि गुळ पण भरून ठेवते. मस्त पाम गुळ भेटलेला आहे चहासाठी. तर ही बर बरणी मी घासूनच ठेवली होती, तर मग त्याच्यात मी दुसरं काही ठेवते, पण मग आता मस्त छानपैकी त्याच्यामध्ये आपलं पाम गुळ ठेवणार. तर एक किलो घेऊन आली आहे. आणि हे गुळ ना जिंजर फ्लेवर आहे, त्याच्यात जिं जिंजर आहे भरपूर, आलं आहे, तर खाल्लं ना असं आल्याचा लगेच असं तिखटपणा जाणवतो. तर एक जरी वडी टाकली ना दोन कप चहाला तरी भरपूर होते. तर म्हणून मग घेऊन आली मी. तर जाता जाता दिसली मला दिसले गुळ तिथे. तर तुम्ही जर त्र्यंब नाशिकमध्ये असणार, त्र्यंबकला जात असणार फिरायला, तर तेव्हा हे तुम्हाला दिसतीलच पामगुळ, तुम्ही घेऊ शकता. तर अशा वड्या घेऊन आलेली आहे, बघू शकता अशा. तर आपलं हे पामगुळ भेटलं, मस्त छान लागतो चहा त्याचा. तिथे ठेवून देते. चला आता दूध वगैरे तापून घेते आणि बोलते तुमच्याशी नंतर. इथे मस्त मी शेवग्याची पानं सुद्धा आणलेली आहे तोडून, बघू शकता. तर आता फ्रीजमध्ये ठेवून, तर तुम्हाला माहिती पराठे वगैरे मस्त छान करते. याच्यात मी आणलेली आहे मस्त गोकर्णीचे फुलं, जे ब्ल्यू टी करण्यासाठी, तर आम्हाला खूप आवडतात. बघू शकता इथे गोकर्णीचे फुलं आहे, तर फ्रीजमध्ये ठेवते, ब्ल्यू टी वगैरे करू ना तेव्हा मस्त छानपैकी.
चला आता हे पण फ्रीजमध्ये देते ठेवून पिशवी. संध्याकाळचे सहा वाजले, चहा ठेवला आणि मस्त ते गुळ टाकलेलं आहे, पामगुळ चहामध्ये डायरेक्ट. आणि पामगुळ असं आहे की त्याच्याने दूध फुटत नाही, म्हणजे चहा फुटत नाही. तुम्ही डायरेक्ट चहा ठेवतानाच गूळ टाकू शकता आणि मस्त दूध टाकू शकता, तर फुटत नाही. पण नॉर्मल गूळ असतं ना उसाचं, ते फुटवून जातं. पण मी ते गूळ कशी करायची नॉर्मल, जेव्हा चहा उकळून दूध पण उकळून दूध दूध टाकून दुधाचा चहा उकळून मग नंतर गूळ टाकायची. पण मग हा डायरेक्ट ठेवलेला आहे, पाम गूळ टाकलेला आहे, एक वडी टाकली मी, तुम्हाला दाखवते. एक वडी टाकलेली आहे आणि असा चहा ठेवलेला आहे. तर त्यात जिंजर पण आहे ऑलरेडी, तर मी जिंजर नाही टाकलं, म्हटलं बघू कसा फ्लेवर येतो. आता हे उकळलं ना तर बरोबर फुटेल तो गूळ. तर हा दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग सुरू करते, सु म्हणजे शूट करते आहे. तर दिवाळीची तयारी चा म्हणजे क्लिनिंग चालूच आहे. तर क्लिनिंगमुळे तर माझे व्लॉगमध्ये येतच नव्हते, तर आज आला आहे. तर आम्ही मध्येच वैभवच्या हॉस्पिटलला कसं शे सॅटर्डे संडेला जमतं ना, तर मग तिथे गेलो होतो आणि येताना मस्त छान प्लांट्स आणले आणि तुम्हाला दाखवले, खूप छान लावले मी. आणि इतके सुंदर सुंदर प्लांट्स होते ना, आणि मला प्लांट्स बघितले की मला राहवत नाही, मी लगेच घेऊन येते आणि लावते, किती पण दिवस टिको पण मग लावून देते. तर मस्त छान छोटंसं गार्डन केलं. आणि तुम्ही पामगुळ बघितलंच असेल, मी घेतलं. तर तुम्ही जर तिकडे त्र्यंबककडे गेले ना तर तिथे गाड्या उभ्या आहेत आणि खूप हेल्दी असतं खाल्लेलं, कारण ते पामचं असतं, पाम झाडाचं गुळ तयार केलेलं असतं, ते जे निघतात ना त्याचं काय म्हणता रस निघतो ना, त्याच्यापासून तो गुळ तयार केलेला असतो आणि खूप हेल्दी आणि चांगला असतो चहामध्ये खाण्यासाठी, म्हणजे चहामध्ये किंवा तुम्ही असं पण जो सिम्पलवाला असतो ना बिना याचा आल्याचा, तर तो थोडा स्वस्त आहे, तर तो खाल्ला ना तो पण याच्यामध्ये टाकला शिऱ्यात वगैरे, इतका छान लागतो शिरा. आणि जो आता आम्ही आणलेला आहे तो आल्याचा आहे, आलं मिक्स आहे, त्याच्यात इतका स्ट्रॉंग फ्लेवर आहे आल्याचा, तर एक जरी वडी टाकली तर आलं टाकायची गरज नाही, इतका छान येतो म्हणजे चहा लागतो. आणि तो खास चहासाठीच आणलेला आहे मी आल्याचा. तर तो कसा डायरेक्ट आपण चहा ठेवताना जेव्हा चहा पावडर, गुळाची वडी, पाणी टाकून उकळवलं आणि दूध टाकलं तरी कधीच फाटणार नाही, ते फाटतच नाही ते चहा. आणि आपला रेग्युलर गुळ असतो लगेच फाटून जातो चहा. तर असा गुळ आहे आणि मला तो गुळ खूप आवडतो. मागच्या वेळेस मी मला घ्यायचं होतं पण नव्हते, पण ह्यावेळेस आलेले आहे, मग मी पटकन घेऊन टाकलं. तर असा माझा छोटासा व्लॉग होता, कसा वाटला ते नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.